अनाथ, निराधार व वंचित मातांचा आश्रय ठरणाऱ्या माई वृद्धाश्रमाच्या नव्या सुसज्ज इमारतीचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या उद्घाटनानंतर आश्रमातील मातांशी पालकमंत्र्यांनी संवाद साधला, त्यावेळी अनेकांच्या डोळ्यात अश्रू दाटले. या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री संजय शिरसाट, माजी महापौर नंदकुमार घोडेले, विकास जैन, माई वृद्धाश्रमाच्या संचालिका मीरा वाघमारे, समाजसेवक रामदास वाघमारे, अंशीराम वाघमारे व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.
माऊली माऊली चाले जय घोष, माऊली माऊली तुझा.
मोठ्या पदावर असलेला अधिकारी मुलगा, त्याची आई आता वृद्धाश्रमामध्ये आहे. आणि ज्यांना मी जन्म दिला, ज्यांना लहानाचं मोठं केलं, त्यांच्यासाठी वाटेल ते कष्ट भोगले. त्या कष्टाचं फळ मला काय मिळालं तर माझा शेवट, ज्या शेवटाकडे मी चालले त्या टायमाला मला वृद्धाश्रमासारखं एक आधार सोडावा.
विठ्ठल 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 हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.